KavitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नेहमी बनवल्या जाणारी आणि सोपी रेसिपी पालक वरण. त्यासाठी मी घेतली आहे अर्धा गड्डी पालक, एक वाटी तुरीची डाळ, एक मध्यम आकाराचा कांदा, दोन टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे, लसूण अद्रकची पेस्ट आणि थोडासा चिंचेचा गोळा आणि आपले बेसिक मसाले हळद, तिखट, धने पावडर आणि जिरं मोहरी. आता मी ही डाळ जी होती आपली ती स्वच्छ धुवून घेतली आहे दोन तीन पाण्याने आणि पालकला स्वच्छ धुवून तिला बारीक चिरून घेतली आहे. आता आपण हे सगळं कुकरमध्ये शिफ्ट करूया. मी इथे कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये ही डाळ टाकून घेते स्वच्छ धुतलेली आणि त्याच्यामध्ये आपण आता टाकूया पालक बारीक चिरलेला. आणि आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे एक टोमॅटो. एक टोमॅटो आपण नंतर फोडणीमध्ये वापरूया. एक टोमॅटो आणि एक, एक शेंगदाणे थोडेसे आणि ही मी चिंच घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि चिंचेमुळे त्या वरणाला छान असे टेस्ट इन्हॅन्स होतं आणि थोडीशी हळद. आता हे आपण कुकरला दोन शिट्टी काढून घेऊया. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी आणि हे आपण आता शिजवून घेऊया. आता आपलं कुकर थंडा झाला आहे. आता याला मी तीन शिट्ट्या का फास्टमध्ये तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहे. आता आपण याला खोलून घेऊया. आता हे छान सगळं शिजलेलं आहे. आता आता याला सगळं मी मिक्स करून घेते आणि मग आपण फोडणी देऊया. आता फोडणीसाठी मी आता गॅसवरती ठेवला आहे पातेलं, गॅस चालू केला आणि त्याच्यात मी टाकणार आहे दोन चम्मच तेल. तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये मी टाकणार आहे मोहरी, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडायला लागलं की त्याच्यामध्ये घालणार आहे मी दोन हिरव्या मिरच्या, नंतर बारीक चिरून घेतलेला एक कांदा. कांदा चांगला परतून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये मी टाकणार आहे लसूण अद्रकची पेस्ट. थोडा लस लसूणचा वास जाईपर्यंत त्याला एक मिनिट आपण चांगलं परतून घेऊया तेलामध्ये.
आणि मग त्याच्यामध्ये जाईल बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो. एक टोमॅटो मी पहिले पालकसोबत शिजवून घेतलेला आहे आणि आता एक मी आता त्या फोडणीमध्ये घालते. आणि आता आपले बेसिक मसाले, हळद अर्धा चम्मच, थोडी मी त्या पालक शिजवताना पण घातलं होतं, आणि एक चम्मच धना पावडर, एक चम्मच आणि परत अर्धा चम्मच तिखट, आपल्या आपल्या आवडीनुसार, आपल्याला जसं तिखट लागते तसं. त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे आणि चवीप्रमाणे मीठ. हे चांगलं फिरवून घेते. आणि आता हे झालं आहे. आता याच्यामध्ये मी जे शिजवून घेतलेलं डाळ आणि पालक आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करते. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया. कुकरमध्येच धुवून मी ते पाणी टाकत आहे त्याच्यामध्ये आणि याचा चांगलं त्याला आता उकळून उकळून घेऊया. आता याला चांगली उकळी आलेली आहे आणि आता मी याच्यावरती थोडासा कोथिंबीर घालते आणि आपलं पालक वरण तयार आहे. हे आपण भातासोबत, चपाती किंवा भाकरीसोबत, ते कशासोबतही छानच लागते.